ShivSena Shinde गटाचे मंत्री Tanaji Sawant यांनी एक अजब विधान केलंय. Congress राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यात जमलं नाही, आज जरी मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर येऊन उलट्या होतात, अशा प्रकारचं एक विधान Tanaji Sawant यांनी केलेलं आहे. आता ज्या घडीची एक महत्वाची बातमी, ShivSena शिंदे गटाचे मंत्री Tanaji Sawant यांनी एक अजब विधान केलंय. Congress राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यात जमलं नाही, आज जरी मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर येऊन उलट्या होतात, असं Tanaji Sawant म्हणाले.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात Congress आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 7व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
Tanaji Sawant यांचं हे विधान, Tanaji Sawant हे यांच्यासोबत मित्रपक्ष राष्ट्रवादी Congress बद्दल त्यांनी केलेलं हे विधान आहे. Tanaji Sawant यांच्या या अजब विधानानंतर आता महायुतीमध्येच जोरदार खडाजंगी उडण्याची शक्यता आहे. Congress राष्ट्रवादीशी आपलं आयुष्यात जमलं नाही, आज जरी मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर येऊन उलट्या होतात, असं एक विधान Tanaji Sawant यांनी केलेलं आहे. आपल्याला माहित आहे, राष्ट्रवादी Congress अजित पवार गट हा महायुतीमध्ये सत्तेमध्ये सामील आहे आणि त्याच महायुतीतले मंत्री Tanaji Sawant आहेत आणि त्यामुळे महायुतीमध्ये खरंच सारं काही अलबेल आहे का अशी चर्चा आता यावरून सुरू झाली आहे.
रक्ताचा शिवसैनिक, हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात Congress आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही. शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली की उलट्या व्हायला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात. ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या 7व्या वर्षी माणूस बदलू शकत नाही. जे काय 15-20 वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं जम दिला की नीट झाला, होत नाही ते. लक्षात? त्याच्यामुळं आम्ही तत्वाशी बांधील आहोत.
Zee 24 Taas.